हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने कलशासाठी महालक्ष्मीची साडी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही साडी आपण मध्यम कलशासाठी बनवत आहोत. त्यासाठी इथे मी खणाचं 1 मीटर कापड घेतलेलं आहे आणि आपल्याला कापड जास्त लागणार नाही, आपल्याला बॉर्डरच जास्त लागणार आहे. आणि ही बॉर्डर मला थोडीशी कमी पडलेली, तुम्ही जर 1.5 मीटर वगैरे घेतलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे सरळ अखंड बॉर्डर असेल तरीही चालेल. आता आपण अगोदर अस्तर कटिंग करून घेऊयात, त्यानंतर मग मेन पीस कटिंग करून घेऊयात. हे अस्तर मी एका साईडून फोल्ड करून घेतलेलं आहे आणि 6.5 इंचाचा आपल्याला हाफ सर्कल तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी कोपऱ्यावरती मेजरमेंट ठेवून 6.5 इंचाची मार्किंग करणार आहे आणि 6.5 इंचाचा तो आपण हाफ सर्कल कट करून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने आपण कॅनव्हासचा सुद्धा हाफ सर्कल कट करून घ्यायचा आहे. आता आपण मेन पीस म्हणजेच खणाचं कापड कसं कट करायचं हे बघूयात. तर खणाचं कापड आपण सरळ 6.5 इंचाचं कट करून घ्यायचं आहे. या कापडाच्या दोन्ही साईडला बॉर्डर आहे, तर ह्या दोन्ही साईडच्या बॉर्डर मी कट करून घेणार आहे. आणि एका साईडची बॉर्डर टोटल किती लांब आहे हेही मी तुम्हाला मेजरमेंट करून सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येण्यासाठी. तरी आपली टोटल बॉर्डर 40 इंच लांब आहे आणि 6.5 इंच उंचीला आहे. दुसऱ्या साईडची बॉर्डर सुद्धा आपली 40 इंचच असणार आहे. तर आपण ह्या बॉर्डरला ती दुसरी बॉर्डर जोडून घ्यायची आहे. आपण मगाशी जो हाफ सर्कल कट करून घेतलेला होता तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती बॉर्डर अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपण प्लेट्स घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपण अशा पद्धतीने साडी नेसवायची आहे. आता हे प्रत्यक्षात कसं करायचं म्हणजे आपण हे मशीनवरती कसं करायचं हे बघूयात. आपण या चुन्या कशा घ्यायच्या हे फक्त मी थोडंसं तुम्हाला इथे दाखवत आहे, बाकी आपण मशीनवरतीच करायचं आहे. तर चला मग मशीनवरती कशा चुन्या घ्यायच्या हे बघूयात. आपण जो कॅनव्हासचा हाफ सर्कल कट करून घेतलेला होता तो मशीनवरती जोडून घ्यायचा आहे किंवा इस्त्री करून घ्यायचा आहे, म्हणजे अस्तर आणि कॅनव्हास एकमेकांना जोडून घ्यायचा आहे. नंतर त्यांचा आपण सेंटर काढून घ्यायचा आहे आणि आपण बॉर्डर सुद्धा इथे एकमेकांना जोडून घेतलेले आहे. आता आपण या प्लेट्स कशा मारायच्या हे बघूयात. आपण हे वरचं कापड जोडताना सेंटरपासून 1 ते 1.5 इंच साईडला कापड घ्यायचं आहे आणि नंतर मग आडवी शिलाई मारायची आहे आणि नंतर मग आपण प्लेट्स मारायला सुरुवात करायची आहे. ह्या साडीमध्ये सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण ह्या प्लेट्स करणं. आपण ह्या प्लेट्स मोठमोठ्या करायच्या आहेत म्हणजे आपली साडी दिसायला छान दिसेल. ह्या प्लेट करताना एकदा दोनदा तुमच्याकडून चुकू सुद्धा शकतात, म्हणजे आपल्या मेजरमेंटप्रमाणे तेवढ्या प्लेट्स आल्या पाहिजेत. तुम्ही एकदा दोनदा अंदाज घेतल्यानंतर नक्कीच तिसऱ्या वेळेला तुमचं हे बरोबर येणार आहे.
तर अशा पद्धतीने हाफ सर्कलमध्ये आपण अशा चुन्या घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला खणाचे वेगवेगळ्या पद्धतीचे डेकोरेटिव्ह आयटम दाखवलेले आहेत आणि त्या व्हिडिओला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. ह्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही तसाच छान प्रतिसाद द्याल अशी मला अपेक्षा आहे. अजून तुम्हाला खणाच्या कापडामध्ये काय वेगवेगळं बघायला आवडेल हेही मला कमेंट करून नक्की सांगा. नक्की मी तुमच्या कमेंटप्रमाणे मस्त मस्त आणि छान छान वस्तू तुम्हाला बनवून दाखवेन. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर सगळ्यात अगोदर तो आपल्या चॅनलवरती बघायला मिळतो आणि अगदी युनिक आणि हटक्या वस्तू कशा बनवायच्या हे तुम्हाला दाखवत असते, तसेच तेही खूप साध्या सोप्या पद्धतीने दाखवत असते. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. तर हे बघा, आपल्या ह्या प्लेट्स तयार करून झालेल्या आहेत आणि आपण सुईच्या मदतीने अटॅच केलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. वरती आपली आता शिलाई मारून झालेली आहे. आता आपण खाली बॉर्डरच्या इथे सुद्धा शिलाई मारायची आहे, म्हणजे आपल्या प्लेट्स अगदी व्यवस्थित अशा सेट होतील. तुम्हाला सुद्धा जर देवीसाठी अशा पद्धतीने साडीचा ड्रेस बनवायचा असेल तर थोडंसं कापड जाड घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या प्लेट्स छान पडतात आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. आता आपण एक एक इंचाच्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. एक पट्टी आपण वरती लावणार आहोत आणि एका पट्टीची आपण नाडी करणार आहोत. वरच्या साईडला आपण अशा पद्धतीने एक पट्टी जोडून घ्यायची आहे, नंतर ती डबल फोल्ड करून आतल्या साईडला फोल्ड करायची आहे. तुम्हाला जर अगोदर मधल्या गॅपवरती पॅच लावायचा असेल आणि नंतर पट्टी लावली तरी चालेल, पण हा कस्टमरचा ड्रेस आहे आणि ह्या कस्टमरला वरचा बेल्ट आहे तो थोडासा वरती एक्स्ट्रा पाहिजे होता, त्यामुळे मी अगोदर पट्टी लावून कापड फोल्ड केलं, नंतर मग हा पॅच वरती लावलेला आहे. जो आपला खाली गॅप दिसत होता त्या गॅपवरती अशा पद्धतीने पॅच लावून झाल्यानंतर वरचं एक्स्ट्राचं कापड आपण डबल फोल्ड करून वरती थोडासा बॉर्डर शिल्लक ठेवलेले आहे. नंतर दुसऱ्या कापडाची नाडी तयार करून ह्या बॉर्डर खाली आपण ही नाडी लावलेली आहे. तर हे बघा, मस्त अशी आपली देवीसाठी साडी तयार करून झालेली आहे. आता आपण वरचा शेला कसा करायचा हे बघूयात. तर वरचा शेला तयार करण्यासाठी माझ्याकडे थोडीशी बॉर्डर शिल्लक राहिलेली होती, तर तीच बॉर्डर मी फोल्ड करून शेला तयार करणार आहे. ही बॉर्डर 16 इंच आहे, पण ही बॉर्डर मला थोडीशी कमी पडते. कमीत कमी ही बॉर्डर 20 ते 22 इंच असली पाहिजे आणि बॉर्डर रुंदीला 7 इंच आहे. 7 इंच आपल्या दृष्टीने बरोबर आहे, फक्त लांबीला जास्त पाहिजे होती, पण काय हरकत नाही, कापड आपलं कमी असल्यामुळे आपण कमी ठेवलेले आहे. तुमच्याकडे जर कापड जास्त असेल तर तुम्ही जास्त ठेवायचं आहे. तुम्ही जर मीडियम साईजच्या देवीसाठी साडी शिवत असाल तर कमीत कमी 1.5 मीटर रुंदीचा आपल्याला बॉर्डर पाहिजे. तर हे शिवून झाल्यानंतर आपलं हे मेजरमेंट किती आलेलं आहे हेही मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. तर शेला आपला 16 इंच बाय 6 इंच झालेला आहे. तर साडी आपली 15 इंच बाय 8 इंच झालेली आहे.
तुम्ही बघू शकता किती मस्त आपली अशी साडी तयार झालेली आहे. आणि मी तुम्हाला पाठीमागच्या साईडून सुद्धा दाखवते की आपली ही साडी कशा पद्धतीने दिसते. तर हे बघा, पाठीमागच्या साईडून सुद्धा आपली साडी अशा पद्धतीने दिसत आहे. आणि आपण इथे कॅनव्हास वापरलेला आहे, त्यामुळे साडी मस्त अशी कडक राहिलेली आहे. आणि आपण कापड सुद्धा थोडंसं जाड वापरलेलं होतं, त्यामुळे आपल्या प्लेट्स सुद्धा मस्त पडलेल्या आहेत. तरी साडी शिवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि येत्या मार्गशीर्षच्या गुरुवारी तुम्ही अशा पद्धतीची साडी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.